Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Abhijit Kulkarni पत्रकार सह सोलापूर. नाशिक येथे होणाऱ्या चौऱ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वार आणि व्यासपीठास स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नाव देण्यात यावे अशी मागणीचे निवेदन स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था वतीने निवासी उपजिल्हाधिकारी शमा पवार यांना देण्यात आले. यावेळी उपस्थित एक सुबोध धामणगावकर, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान सोलापूर. दोन शीतलकुमार परदेशी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सोलापूर शहर. तीन आनंद दादा मुसळे, बजरंग दल सोलापूर शहर. चार विजयजी महिंद्रकर, भारतीय जनता पक्ष चिटणीस सोलापूर शहर. पाच उमेशजी काशीकर, ब्राह्मण महासंघ प्रदेश संपर्क प्रमुख.
नाशिकमध्ये होणाऱ्या चौऱ्याण्णवव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनातील मुख्य प्रवेशद्वारास आणि व्यासपीठास स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नाव देण्यात यावे ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था या संघटनेमार्फत येथे जमलो आहोत. याचे कारण असे की स्वातंत्र्यवीर सावरकर नाशिक पुत्र आणि भगूर पुत्र म्हणून ओळखले देखील जातात. सावरकर लेखक, कवी व नाटककार आणि प्रखर देशभक्त देखील होते. सावरकर हे स्वात भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील सशस्त्र क्रांतिकारकांच्या गळ्यातले ताईत देखील होते. असे देखील असताना राजकीय सूडबुद्धीने सावरकरांचे नाव हे मुख्य प्रवेशद्वारास व व्याट व्यासपीठास न देता आयोजकांनी हे आयोजकांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजकांनी त्यांचे नाव मुख्य प्रवेशद्वारास व व्यासपीठास द्यावे अशी आमची मागणी आहे. जय हिंद, जय सावरकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.